जगण्याची इच्छा कोणाला नसते, पण दुर्धर आजारात वेदनाच इतक्या असे होतात की नको वाटतं जगायला. अशावेळी रुग्ण मरण्याची इच्छा व्यक्त करतो, पण कायद्याने त्याला इच्छामरण मिळू शकत नाही. अरुणा शानभाग यांच्या प्रकरणानंतर सर्वोच्च न्यायालयानं 2018 साली इच्छामरणाला पर्याय म्हणून कायद्यात सन्मानानं मरण्याचा पर्याय बहाल केला आहे. यालाच लिव्हिंग will दस्तावेज असं म्हटलं जातं आहे. चला जाणून घेऊया सन्मान मृत्यू नेमका काय प्रकार आहे. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. एखादा रुग्ण उपचारानंतरही बरं होण्याची शक्यता नसेल आणि केवळ जीवरक्षक प्रणालीवरच जिवंत असेल आणि तो निर्णय घेण्याच्या स्थितीतही नसेल तर अशावेळी डॉक्टरांना अंतिम निर्णय घेण्याची मुभा मिळणार आहे. तसा कायदेशीर अधिकार सर्वोच्च न्यायालयानं बहाल केला आहे. त्यासाठी रुग्णाला एक कायदेशीर दस्तावेज आधीच बनवून ठेवावा लागणार आहे. जसं आपण मृत्यूपत्र लिहून ठेवतो तसंच लिव्हिंग will पत्र तयार करून ठेवू शकतो. लिव्हिंग will दस्तावेज करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं 2018 साली मार्गदर्शक तत्वही जारी केली आहेत. याची माहिती सर्वसामान्यांना मिळावी यासाठी भारतीय वैद्यकीय मंडळाच्या गोवा शाखेनं गोवा राज्य कायदा सेवा प्राधिकरणाच्या सहकार्यानं प्रगत वैद्यकीय निर्देश पुस्तिका प्रकाशित केली आहे. या पुस्तिकेमध्ये लिव्हिंग will दस्तावेज का आणि कसा करावा याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. अरुणा शानभाग प्रकरणानंतर सर्वोच्च न्यायालयानं लिव्हिंग विलची तरतूद केली. त्यानुसार कॅन्सर, स्मृतिभ्रंश किंवा गंभीर हृदयरोग यांसारख्या आजारांमध्ये रुग्ण निर्णय घेण्यास सक्षम नसेल तर डॉक्टर त्याला सन्मानाने मृत्यू प्रदान करू शकतात. 1973मध्ये मुंबईच्या KEM हॉस्पिटलमध्ये कनिष्ठ परिचारिका अरुणा शानबाग यांच्यावर वॉर्ड बॉयनं बलात्कार केला होता. त्या हल्ल्यात गळ्याभोवती साखळीचा फास बसल्यानं अरुणा कोमात गेल्या होत्या. जवळपास 42 वर्ष इस्पितळात मृत्यूशय्येवर घालवल्यानंतर 18 मे 2015 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला होता. कोमात असल्यामुळं त्या मृत्यूची इच्छाही व्यक्त करू शकत नव्हत्या. याच गोष्टीची दखल सर्वोच्च न्यायालयानं घेतली आणि अशा रुग्णांबाबत निर्णय घेण्याची कायदेशीर मुभा डॉक्टरांना दिली. मात्र त्यासाठी रुग्णांचा लिव्हिंग will दस्तावेज असणं बंधनकारक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या लिव्हिंग विलची अंमलबजावणी करणारं गोवा हे पहिलं राज्य ठरलं आहे. विशेष म्हणजे गोवास्थित उच्च न्यायालयाचे न्यायाधीश महेश सोनक हे लिव्हिंग will दस्तावेज बनवणारे पहिले ठरलेले आहेत. नुकत्याच झालेल्या जाहीर कार्यक्रमात त्यांनी या दस्तावेजांवर स्वाक्षरी केली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.